माझ्या कवितेचं शीर्षक आहे नातं तुझं माझं नि मातीचं. बाळा, तू मला विचारलंस तुझ्या बापाचं नाव. बाळा, तू मला विचारलंस तुझ्या बापाचं नाव, पण मी काय सांगू तुझा बाप कोण? बाळा, नाचायचं माझं काम होतं, ते काम मी केलं. कुणीच मागना पुढं, कुणाचाच आधार नव्हता. पाटलाशी घरोबा केल्याशिवाय विलाजच नव्हता. पाटलिनीचा धाक त्या पाटलाला बी होता, म्हणून माझा मुक्काम त्यांच्या मळ्यावर होता. 9 महिन्याचा गर्भ माझ्या पोटात होता. त्या पापाचा बाप व्हायला पाटील तयार नव्हता. बाळा, तो दिवस अमावस्येचा, रात्र काळी, जमानाही काळा होता आणि पाटलाचाही आधार आता संपला होता. पाटलाच्या शेतातून सरळ निघाले, आत्महत्येचा विचार करू लागले, पण स्वागतासाठी तयार हो असा तुझा आवाज मधून आला आणि जगण्याचा निर्धार केला. पाटलाच्या शेतातून सरळ निघाले. चारी बाजूने शेती होती, अंधार कीर होता, आकाशात विजेचा कडकडाट झाला आणि एका असहाय्य मातेकडून तुझा मातीत जन्म झाला. समाजानं माझ्यावर आरोप केला नाजायज, म्हणून तुझाही धिक्कार झाला. पुन्हा एकदा मरणाचा विचार मनात आला, पण तुझ्या सुंदर गोंडस चेहऱ्याकडे बघितलं आणि जगण्याचा निर्धार केला. कसं बसं तुला शाळेचं दार दाविलं, तूही नाव मोठंच कमावलं. ऊर माझं भरून येत होतं जेव्हा शेजारी सांगायचे, पोरग पहिल्या नंबरानं पास झालं. बाळा, माझी आता एकच इच्छा होती. बाळा, आता माझी एकच इच्छा होती, तू मोठा साहेब व्हावं आणि तुला साहेब म्हणत म्हणत मरून जावं, तुला साहेब म्हणत म्हणत मरून जावं. देवाने माझी तीही इच्छा पूर्ण केली. देश सेवा करण्याच्या नोकरीचा कॉल तुला आला, माझा आनंद गगनात मावेना. देश सेवा करण्याची नोकरी तुला लागली, मला वाटलं झाले मी आता मोकळी, पण तिथूनच सुरू झाली खरी खेळी. तुला नोकरी लागली, बरोबर 9 महिने 9 दिवसांनी देश सेवा करता करता तुझा मृत्यू झाला. तसा निरोप माझ्या मोबाईलवर आला आणि माझं काळीज चिरून गेला. तिरंगी कपड्यात बांधलेलं माझं काळीज बघून शेजारी सुद्धा चर चर करत होते. बाळा, नातं तुझं माझं आणि मातीचं फारच वेगळं होतं. मातेशी आणि मातीशी इमान राखल्याचं तुला बक्षीस मिळालं होतं आणि वीर माता म्हणून मरण्याचं मलाही भाग्य लाभलं होतं. आणि वीर माता म्हणून मरण्याचं मलाही भाग्य लाभलं होतं. धन्यवाद.
जय जवान, जय किसान.